शासकीय वसतिगृहाच्या सांडपाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. मालेगाव भायगाव रोडवरील स्वातंत्र्य सैनिक नगर येथे असलेले सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह आहे. या वसतिगृहाच्या सांडपाणीचे मोकळ्या भूखंडावर डबके साचत आहे. या सांडपाण्याचा त्रास हेरंब गणेश मंदिर परिसरातील नागरिकांना होत आहे. या सांडपाण्याच्या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांना जीव मुठीत घेऊन वावरावे लागत आहे. यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. त्यामुळे वसतिगृहाचे सांडपाणी त्वरित बंद करण्याची मागणी परिसरातील नागरिक व जगदीश गोरे यांनी संबंधित विभागाकडे केली आहे.
मालेगाव महानगरपालिका प्रभाग क्रमांक एक मध्ये हेरंब गणेश मंदिराच्या परिसरामध्ये अ, पाठीमागं या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मुलींचं वसतिगृह आहे. त्या वसतिगृहातलं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी सगळं या प्लॉटवर येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तो विषय आहे. आम्ही म, एक पंधरा दिवसापूर्वी सर्व परिसरातील नागरिक त्या संबंधित जे काय वसतिगृहाचे वस्ती प्रमुख आहेत त्यांच्या एलमामे यांना भेटलो, त्यांना सूचना पण केली की असा असा प्रकार होतो आहे. त्यांनी सांगितलं की सोसकडं त्या ठिकाणी महानगरपालिकेचे कापडे साहेब आणि आयरे साहेब यांना पण बोलवलं होतं. त्यांनी त्यांना सूचना की सोस खड्डा साफ करण्याची. सोस खड्डा साफ केलं, परंतु सोस खड्ड्याच्या व्यतिरिक्त बाहेर पाणी बाहेर येत आहे. आणि त्याबाबत मी परत त्यांना विचारणा केली असता त्यांचं म्हणणं असं पडलं की त्याला बाहेर पडण्यासाठी गटारीची आवश्यकता आहे आणि गटारीचा निधी आम्ही खर्च करू शकत नाही, वसतिगृहात हा मोठा खर्च आहे, तर त्याला आम्ही काय करणार बा, असा प्रश्न त्यांनी आता आम्हाला केलेला आहे. त्याच्यामुळं माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकामाला विनंती, बांधकाम विभागाला विनंती आहे की आपण तात्काळ या सार्व हे जे वसतिगृह आहे याच्यासाठी एक स्वतंत्र गटर आपण त्या ठिकाणी काढावी, जेणेकरून हा लोकांना जो त्रास होतोय, म्हणजे हा त्रास परिसरातल्या लोकांना तर होतोच आहे, परंतु त्या वसतिगृहात ज्या मुली राहतात त्यांच्याही आरोग्याला याचा त्रास आहे. बाजूला शाळा सुरू झाली, लहान लहान मुलं असतात, त्यांनाही हा त्रास आहे. तर मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की मालेगाव महानगरपालिका आणि सार्वजनिक विभागाने तात्काळ याची देखल दखल घ्यावी. न घेतल्यास आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू.
या वसतिगृहाच्या एका बाजूला शाळा आहे, एका बाजूला मंदिर आहे आणि एका बाजूला उद्यान आहे. सकाळी या ठिकाणी लोक फिरायला येतात, परंतु जर या ठिकाणी अशी अवस्था असेल, दुर्गंधी असेल, तर मग लोकांचं आरोग्य सुधारेल का बिघडेल हा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि अजून एक विषय आहे की या ठिकाणी एम एस सी विभागाची ही डीपी आहे. या डीपीचा दरवाजा कायम उघडा असतो. इथं लहान लहान मुलं खेळतात, काही वेळेला जनावरं पण मुख्य त्या ठिकाणी जातात. तर अ, त्या डीपीचा सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे.